हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे व्हेज पुलाव. तर बघा मी हे एवढं साहित्य घेतलेलं आहे व्हेज पुलावसाठी. तर बघा इथे घेतलेलं आहे मी टोमॅटो कापून, आता घेते मी कांदा कापून. तर आज थोडं बरं वाटत नव्हतं तर त्यामुळं म्हटलं स्वयंपाक नव्हता बनवला, तर दुपारची वेळ होती, म्हटलं आता काय बनवू. तर कुकरमध्ये साईडला मी टाकलेले आहेत रताळं उकडायला. तर रताळं आणलेले होते, उपास नको पण खायला तर आवडतात, मग रताळं टाकलेले आहेत तिकडून उकडायला. आणि इथे कांदा टोमॅटो आणि इथे मी फुलकोबी घेत आहे कापून, फ्लॉवर. तर फ्लॉवरचे तुकडे करून घेते मोठे मोठे आणि इथे बटाटे कापून घेते मोठ्या साईजमध्ये. तर छानपैकी मी असं व्हेज पुलाव बनवणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे नवीन लसण आहे तर तो खूप असं काढता वेळेस नखामध्ये घुसतो, त्यामुळं मग मी इथे कापूनच घेत आहे लसण. तर बघा मी व्हेज पुलावसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर आणि आता उन्हाळा दिवस आहे त्यामुळं मग आता संबार इथे सुकून चाललेला आहे, तर आता तो मी व्यवस्थित तोडून घेत आहे. तर खूप छोटा छोटा येत आहे आता विकायला, जास्त मोठा येत नाही आहे. आणि इथे हिरवी मिरची घेतली मी, ती पण कापून घेते. तर दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या तिथे मी, जास्त नाही घेतलेल्या. आणि इथे घेत आहे ही संबार घेत आहे तोडून हाताने. तर खूप छोटा छोटा होता आणि थोडा सुकलेला होता. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडं जरी वरती ठेवलं भाजीपाला तर लगेच सुकून जातो. तर छान असं हे भाजीपाला मी इथे कापून घेतलेला आहे. आणि इथे आहेत मटारच्या शेंगा, तर याचे पण थोडेसे सोलून घेते मटार. तर इथे हिरवे मटार घेत आहे मी, बघा थोडेसे सोलून घेते हिरवे मटार. तर आपल्या घरामध्ये भाजीपाला तर अवेलेबल असतोच, तर नक्की मैत्रिणींनो ट्राय करून बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता माझी रेसिपी मी कसा बनवत आहे. तर तर घाईघाईमध्ये बनवत आहे, कारण आमचे साहेब आले होते घरी जेवायला दुपारच्या जेवणामध्ये आणि तब्येत खराब असल्यामुळे माझं काही स्वयंपाक बनवणं झालं नव्हतं, मी थोडा आराम केला होता. तर मग चला आता मी फटाफट बघा कशी बनवते व्हेज पुलाव. तर एक साईड मी रताळंसुद्धा टाकलेली आहे उकडायला, तर ते रताळं दुधासोबत थोडेसे खाऊन घेतील, त्यांना दुधासोबत आवडतात, तर दुधासोबत खाणार आहेत. आणि बघा आता मी इथे फोडणी देत आहे व्हेज पुलावला. तर इथे मी धुवून नव्हते घेतलेले सर्व साम साहित्य, तर आता बघा इथे मी पाण्यामध्ये छान धुवून घेते.
तर इथे मी घेतलेला आहे बटाटा, सांबार आणि फुलकोबी. तर हे छान धुवून घ्यायचं आहे. आता तेल छान तापलेलं आहे, तर पहिले मी आता इथे टाकते. तर बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवले. तर मला व्हिडिओ सुरू साहित्य टाकलं पण व्हिडिओ सुरू करायचा राहिला होता, त्यामुळे मग आता मी तुम्हाला दाखवत आहे बघा. तर इथे मी छान शेंगदाणे भाजून घेतले तेलामध्ये, हिरवी मिरची टाकली आणि कांदा पण टाकून घेतला बघा. तर कधी कधी गडबडीमध्ये नाही होत, तर व्हिडिओ लावलेला असतो पण असं सुरू करायचा राहून जातो. तर बघा मी आता इथे काय काय साहित्य टाकलेलं आहे तुम्हाला दिसतच आहे. तर इथे मी कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि छान हिरवी हिरवे वाटाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि जे जे फ्लॉवर, बटाटे, हिरवी हिरवीगार छान सांबार वगैरे सर्व टाकून घेतला मी आता त्याच्यामध्ये. तर खूप सोपा आहे हा व्हेज पुलाव. तर नक्की मैत्रिणींनो ट्राय करून बघा. आपल्या घरामध्ये जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या कापायच्या, चरचर कापायच्या आणि फोडणीमध्ये टाकून द्यायच्या, बाकी काहीच अवघड नाही आहे बघा. तर मी तेलामध्ये जिरं, मोहरी, लसण सर्व टाकलेलं आहे अगोदर आणि छान शेंगदाणे वगैरे भाजू दिलेत, त्याच्यामुळे छान चव येते. आणि शेंगदाणा भाजला जर चांगला तर असं खाता वेळेससुद्धा दाताखाली आल्यानंतर खूप छान वाटते, तर त्याने पण टेस्ट वाढते. तर आता इथे छान भाजून घेते मी सर्व. तर बघा आता छान भाजलेला आहे हे तेलामध्ये. तर आता मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ. तर इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची. तर कोणाकोणाला प्लेन आवडते, डाळ आवडत नाही, पण आम्हाला डाळ आवडते, त्याच्यामुळं मग मी तुरीची डाळ टाकलेली आहे त्यामध्ये. तर बघा तीन वाट्या डाळ आणि एक वाटी सॉरी तीन वाट्या तांदूळ. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, कालीमूछ तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर छान आता इकडून तिकडून फिरून घ्यायचं आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी तांदूळ धुवून घेतलेत आणि बघा इकडून तिकडून फिरून घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते ते तेलामध्ये, मसाल्यामध्ये वगैरे. तर एकदम असं मी सोप्या याच्यामध्ये केलेले आहे, सोप्या पद्धतीमध्ये. मी मसाला वगैरे नाही टाकला याच्यामध्ये. कोणी कोणी खडा मसालेसुद्धा टाकतात, गरम मसाला वगैरे टाकतात, तर मी नाही टाकला गरम मसाला, त्याने चव वेगळी लागते. त्यामुळे हा माझा एकदम साधा सिंपल खिचडीसारखाच आहे, पण टेस्ट थोडी वेगळी लागते. तर बघा आता इथे मी जेवढं पाणी लागते तेवढं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे.
तर इथे आता छान शिजू द्यायचं आहे. आणि बघा रताळेसुद्धा आपले शिजलेले आहेत. तर छान बारीक बारीक आहे, जास्त जाड पण नाही आहेत. तर इथे पुलाव शिजेपर्यंत मी त्यांना दुधासोबत रताळे देणार आहे. तर खूप छान आणि टेस्टी होते ते. आणि रताळे पहिलेच गोड असतात, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त साखर टाकायची सुद्धा गरज लागत नाही. बघा किती छान उकळलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि थोडंसंच पाणी टाकून उकळलेत. तर बघा आता इथे रताळेसुद्धा तयार झालेत आणि इथे आपला व्हेज पुलावसुद्धा तयार होत आहे. तर आता मी इथे मीठ ट्राय केलं आहे, म्हटलं मीठ कमी जास्त झालं असेल तर तर टाकून घेतलं मी मीठ थोडंसं त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जेवढं पाणी लागते तेवढं टाकून घ्यायचं पाणी, जेणेकरून भात असा मोकळा मोकळा झाला पाहिजे. तर आता हा जुना तांदूळ आहे, त्यामुळं मग पाणी मला थोडंसं जास्तच टाकावं लागत आहे. तर बघा किती छान सेंट तर खूपच छान येत आहे. तर आता मी घेते इथे झाकण लावून. तर आता मी इथे दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि नंतर मग त्यांना आमच्या साहेबांना खूप गडबड होती, त्यामुळे मग मी घेतलेलं आहे इथे वाफ काढून दोन शिट्ट्या करून. तर बघा किती छान मोकळा मोकळा असं झालेला आहे व्हेज पुलाव. तर बघा किती सुंदर झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. तर चला पटकन मग नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.